नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज आपण एक नवीन व्हिडिओबद्दल माहिती पाहणार आहोत. पहा, एक नवीन जाहिरातबद्दल माहिती आपण आता पाहणार आहोत. ती जाहिरात कुठली निघालेली आहे त्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती पाहूया. चला तर मग पहा, लेखा व कोषागारे पुणे विभागाची ही जाहिरात आहे. तर याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊया. पहा, हे जे दिनांक आहे नऊ नऊ दोन हजार चोवीसनुसार पहा, लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाचे सेवा प्रवेश नियम विहित करण्यात आले आहे. तर ही जी भरती आहे हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. अर्ज मागवण्यात येत आहे. टपालाद्वारे आणि हस्तबटवाड्याने तुमचं कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाही, सर्व सांगण्यात आलेलं आहे. ही जी जाहिरात आहे ही पहा, Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर पहा, हे जे पदाचे नाव आहे पहा, लेखा व कोषागारे पुणे विभाग पुणे कनिष्ठ लेखापाल परीक्षा दोन हजार तेवीस चोवीस कनिष्ठ लेखापाल या पदाचे नाव आहे. तुम्हाला इथं या पोस्टसाठी वेतन श्रेणी दा दा दिलेली आहे सातव्या वेतन आयोगानुसार. पहा, एस टेन एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकं आहे. एकूण भरावयाची पदे संख्या जी आहे ही पंच्याहत्तर आहे. तर ही खूप चांगली संधी आहे, चालून आलेली आहे असं म्हणता येईल. पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर तुमचे पदं आहेत आणि इथं जे आहे एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतकं तुम्हाला वेतन इथं भेटणार आहे. तर इथं तुम्हाला ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरुवात आजपासून म्हणजेच दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी पाच वाजल्यापासून तुम्हाला इथं सुरुवात होणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे तीस एक दोन हजार चोवीस तीस एक दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला इथं रात्री बारापर्यंत तुम्हाला इथं फॉर्म भरता येणार आहे. म्हणजे जवळपास एक महिना तुम्हाला कंप्लीट इथं फॉर्म भरण्यासाठी भेटणार आहे. एकतीसपासून ते तीस तारखेपर्यंत तुम्हाला इथं फॉर्म भरायचा आहे. आजपासून तुम्हाला सुरुवात होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक जो आहे हे तीस एक दोन हजार पंचवीस असणार आहे.
त्यानंतर तुमच्या परीक्षेचा दिनांक व कालावधी हे संकेतस्थळावर देण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. पहा, हे कनिष्ठ लेखापाल संवर्गातील सामाजिक व समांतर आरक्षणाने तपशील खालीलप्रमाणे दर्शवण्यात आलेले आहे. तर पहा, अनुसूचित जाती सर्वसाधारणमध्ये दोन जागा आहे, महिलाचे तीन आहे, प्रावीण्यप्राप्त खेळाडूचे एक आहे, माजी सैनिकचं एक संख्या दिलेली आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारीसाठी एक आहे, दिव्यांगासाठी सुद्धा इथं तीन संख्या दिलेली आहे. आणि भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तसाठी शून्य आणि प्रकल्पग्रस्तसाठी एक अशी इथं संख्या आहे. त्यानंतरचं आहे अनुसूचित जमाती सर्वसाधारणमध्ये एक, महिला दोन, खेळाडूमध्ये शून्य, माजी सैनिक एक. त्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारीसाठी एक आहे, विमुक्त जातीसाठी एक आहे सर्वसाधारणमध्ये. त्याच्यानंतर महिलामध्ये एक आहे, माजी सैनिकमध्ये एक आहे. पहा, त्यानंतर भटक्या जमातीसाठी सर्वसाधारणमध्ये एक आहे. त्यानंतर पहा, भटक्या जमाती क साठी सर्वसाधारणमध्ये एक आहे, महिलासाठी एक आहे. भटक्या जमाती ड साठी सर्वसाधारणमध्ये एक आहे, महिलासाठी एक आहे. त्यानंतर इतर मागास प्रवर्गासाठी सर्वसाधारणमध्ये तुम्हाला तीन संख्या दिलेली आहे आणि महिलासाठी चार जागा आहेत आणि माजी सैनिकसाठी दोन आहे आणि खेळाडूसाठी एक आहे. त्यानंतर पदवीधर अंशकालीन कर्मचारीसाठी एक आहे, भूकंपग्रस्तसाठी एक आहे, प्रकल्पग्रस्तसाठी एक आहे. इतर मागास वर्ग म्हणजे ओबीसीसाठी. विशेष मार मागास प्रवर्गासाठी एक संख्या आहे सर्वसाधारणमध्ये, महिलासाठी एक आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यासाठी तुम्हाला सर्वसाधारणमध्ये दोन आहे, महिलाचे तीन आहे, खेळाडूचे एक आहे, माजी सैनिकचे एक आहे, पदवीधर अंशकालीनसाठी एक आहे, प्रकल्पग्रस्तसाठी एक आहे. त्यानंतर पहा, सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गासाठी तुम्हाला इथं सर्वसाधारणमध्ये तीन आहे, महिलासाठी तीन आहे आणि माजी सैनिकसाठी एक आहे, अंशकालीनसाठी तुम्हाला एक आहे. आणि अराखीव पदे म्हणजेच ओपनसाठी तुम्हाला इथे एकूण सात सर्वसाधारणमध्ये आहे, महिलासाठी सहा जागा आहे, प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी एक आहे, माजी सैनिकचे तीन आहे, अंशकालीन कर्मचारीसाठी तुम्हाला इथं दोन आहे, भूकंपग्रस्तसाठी एक आहे, प्रकल्पग्रस्तसाठी एक आहे. तर अशी इथं तुम्हाला एकूण पदाची संख्या दिलेली आहे, प्रवर्गानुसार जागा आहेत. अनाथसाठी महिला व बालविकास विभाग तुम्हाला याच्या शासन क्रमांकानुसार इथं तुम्हाला पदसंख्या दिलेली आहे. त्यामध्ये प्रवर्गाकरिता एक पद आरक्षित होत आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज सादर करण्याची महत्त्वाची सूचना तुम्हाला Mahakosh dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर असणार आहे.
त्यानंतर पहा, तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची सर्वसाधारण प्रक्रिया दिलेली आहे. कशा पद्धतीने तुम्ही इथं फॉर्म भरू शकता हे दिलेले आहे. परीक्षेचे केंद्र पहा, सर्व प सदर परीक्षा संपूर्ण राज्यभरात निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. त्यानंतर तीन परीक्षा केंद्राची तुम्हाला इथं निवड करायची आहे. त्यानंतर कोणत्याही केंद्रामध्ये परीक्षा घेण्यात येईल. स्थळ तुम्हाला इथं प्रवेशपत्रावर, हॉल तिकीटवर नमूद करण्यात येईल. तुम्हाला वेळ, सत्र, दिनांक, ठिकाण सगळ्या गोष्टी तुम्हाला तुम्हाला तिथं तुमच्या विनंतीनुसार देण्यात येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, छायाचित्र तुम्हाला फोटो व स्वाक्षरी अपलोड करायचं आहे फॉर्म भरताना. हे तुम्हाला इथं साईज दिलेली आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला इथं फॉर्म भरायचा आहे हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा जाणून घेऊ शकतो. तर तिथं महत्त्वाचं काय आहे पहा, प्रमाणपत्रे तुम्हाला इथं जोडायचे आहे. एस एस सी तुम्हाला वयाचा पुरावा, जन्माचा पुरावा, शैक्षणिक अर्हता, टंकलेखन प्रमाणपत्र, M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र, राखीव प्रवर्गातील असेल तर त्यांचं तुम्हाला जात प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या असेल तर त्याचा पुरावा, नॉन क्रिमिनल माजी सैनिक असेल तर, विवाहित स्त्रियांचे नाव बदललं असेल तर, त्यानंतर खेळाडू, अनाथ, मराठी भाषेचे ज्ञान, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, आत्महत्या शेतकऱ्याचे असेल तर तुम्ही त्याचे पाल्य असेल तर, अशा पद्धतीने तुम्हाला तिथं अपलोड करायचे तुमचे डॉक्युमेंट्स आहे. त्यानंतर पहा, परीक्षा शुल्क तुम्हाला इथं भरायचं आहे. तर कनिष्ठ लेखापाल खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये आहे आणि राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये आहे. तर तुम्हाला इथं फीस चांगली ते आहे, म्हणजेच भरावं लागणार आहे. खुल्यासाठी एक हजार, राखीवसाठी नऊ नऊशे रुपये तुम्हाला इथं फीस आकारण्यात आलेली आहे. त्यानंतर पहा, तुमचं इथं तुम्हाला आता आपण इथं पाहूया परीक्षेचं स्वरूप व दर्जा कसा असणार आहे. तर तुमचं इथं परीक्षेचे स्वरूप व दर्जा जे आहे हे तुमचं मराठी, इंग्रजी हे तुम तुमचं शालांत माध्यमिक शालांत तुम्हाला इथं उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचं असणार आहे. म्हणजे प्रश्नांची संख्या ही पंचवीस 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 असणार आहे. त्याबद्दल मराठी, इंग्रजी पंचवीस असणार आहे, पंचवीस पंचवीस. आणि प्रतिप्रश्न गुण हे तुम्हाला एका प्रश्नाला दोन गुण असणार आहे. एकूण गुण पन्नास तुम्हाला असणार आहे. पंचवीस प्रश्न पन्नास गुण असे मराठीचे असणार आहे. इंग्रजीचे पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंचवीस आणि याचा जो ज दर्जा आहे प्रश्नाचा पदवी असणार आहे. बौद्धिक चाचणी याच्यासाठी तुम्हाला पदवी प्रश्नाचा दर्जा असणार आहे आणि पंचवीस पंचवीस तुम्हाला प्रश्नसंख्या असणार आहे. परीक्षेचा कालावधी जो आहे हे तुमचं दोन तास आणि दोन तास म्हणजेच एकशे वीस मिनटं तुम्हाला असणार आहे.
तर तुम्हाला इथं सामान्य ज्ञान, अंकगणित आणि इंग्रजी भाषा ही इंग्रजीतून असणार आहे. सामान्य ज्ञान, अंकगणित हे मराठीमधून असणार आहे आणि इंग्रजीमधून दोन्ही भाषेतून तुम्हाला इथं घेण्यात येणार आहे. तर तुमचं हॉल तिकीट जे आहे ही पूर्ण प्रक्रिया तुमचं होईपर्यंत तुमचं जपून ठेवण्याची जबाबदारी ही तुमची असणार आहे, सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर उमेदवाराची निवड करताना मौखिक परीक्षा घेण्यात येणार नाही, सरळ दिलेलं आहे. फक्त ऑनलाईन परीक्षेत गुणांच्या आधारे तुमची इथं निवड होणार आहे, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ही जी परीक्षा आहे ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट एक्झाम होणार आहे. त्यानंतर तुमचे नॉर्मल नॉर्मलायझेशन पद्धतीने तुमचं इथं गुण निश्चित केले जाणार आहे. तर इथं तुम्हाला नॉर्मलायझेशन होणार आहे. तर मराठीमध्ये अभ्यासक्रम दिलेला आहे पहा. तर मराठीमध्ये सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार, अर्थ, उपयोग तसेच तुमचं इथं उतार्यावरील प्रश्न असणार आहे. इंग्रजीमध्ये पहा तुम्हाला कॉमन व्होकॅब्युलरी असणार आहे. त्याच्यानंतर sentence structure, grammar, use of idiom and phrase, their meaning and comprehension of passage एवढं तुम्हाला इथं इंग्रजी मराठीचं दिलेलं आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान याच्यामध्ये तुम्हाला संघराज्य व्यवस्था, भारतीय राज्यघटना, स्थानिक स्वराज्य संस्था, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ व विधिमंडळ इत्यादी याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला इथं दिलेलं आहे काय काय विचारण्यात येईल. आधुनिक भारताचा इतिहास असणार आहे, भारताचा व महाराष्ट्राचा भूगोलसुद्धा इथं असणार आहे. त्यानंतर पर्यावरण, सामान्य विज्ञान व तंत्रज्ञान या डिटेलमध्ये आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहून घेऊया. त्याच्यानंतर अर्थव्यवस्था व नियोजन विकास विषय विषयक अर्थशास्त्र, चालू घडामोडी, बुद्धिमापन चाचणी या विषयामध्ये तुम्हाला सामान्य बुद्धिमापन व आकलन, उमेदवाराचे किती लवकर अचूकपणे विचार करू शकतो आजमावण्यासाठी तुम्हाला इथं प्रश्न असणार आहे. अंकगणित व सांख्यिकीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक, टक्केवारी इत्यादी तुम्हाला इथं असणार आहे. पात्रता जी आहे तुमची तर भारतीय नागरिकत्व असायला पाहिजे, मराठी भाषेचे ज्ञान असायला पाहिजे आणि तुम्ही इथं डोमिसाईल तुमच्याकडे असायला पाहिजे, म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे तुम्ही अधिवास असायला प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं वयाची मर्यादा दिलेली आहे. अमागाससाठी तुम्हाला इथं कमाल वयोमर्यादा ही अडतीस वर्ष देण्यात आलेला आहे. मागासवर्गीयसाठी आर्थिक दुर्बल घटक अनाथ त्रेचाळीस वर्ष इतकं देण्यात आलेलं आहे. दिव्यांगासाठी पंचेचाळीस वर्ष देण्यात आलेलं आहे.
त्याच्यानंतर अमागास प्रवर्ग माजी सैनिक अडतीस वर्ष प्लस तुम्हाला इथं सेवा केलेले तीन वर्ष अधिक असणार आहे, म्हणजे त्रेचाळीस वर्ष तुम्हाला इथं असणार आहे. त्यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडूसाठी त्रेचाळीस, प्रकल्पग्रस्त भूकल त्रेचाळीस, भूकंपग्रस्तसाठी पंचेचाळीस, पदवीधर अंशकालीन कर्मचारीसाठी तुम्हाला इथं पंचावन्न वर्ष देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जन जनगणना कर्मचारी से तुम्ही जर स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य असाल किंवा तुम्ही निवडणूक कर्मचारी म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा असेल तर तुम्ही इथं तुम्ही इथं पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही इथं देऊ शकता एक्झाम. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता पहा. संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी शासनाने त्यांच्या समतुल्य म्हणून घोषित केलेली आणि कोणतीही अर्हता तुम्हाला इथं पाहिजे. निव्वळ तुम्हाला इथं ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. त्याचबरोबर बरोबर तुम्हाला इथं तांत्रिक अर्हता म्हणजे मराठी टंकलेखन किमान तीस आणि तुम्हाला इथं इंग्रजीचे चाळीस असे तुम्हाला प्रति मिनिट तुम्हाला इथं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र मागण्यात आलेले आहे. त्यानंतर पहा, तुम्हाला इथं तुमचं इथं M S C I T वगैरे झालेलं पाहिजे म्हणून दिलेलं आहे. तर ही होती आजची जाहिरात. पहा, इथे तुम्हाला देण्यात आलेलं आहे. ही एक नवीन जाहिरात आहे जी आजपासून तुम्हाला इथं फॉर्म भरता येणार आहे. एक नवीन आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी आणि खूप चांगले जागा चालून आलेले आहेत. तुम्ही वेळ वाया न घालवता तुम्ही अभ्यासाला लागा. असं समजू नका की तुमची निवडणूक झालेली आहे आणि आता एक्झाम होणार नाही आहे, तर असा विचार न करता तुम्ही अभ्यासाला लागा, मन लावून अभ्यास करा आणि हीच इच्छा आहे, चांगल्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा. चांगल्या जागा चालून आलेल्या आहे. तर हे तुम्हाला प्रमाणपत्र अपलोड करायचे इथं काय काय आहे हे डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. एक स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही काढून घेऊ शकता. पहा, ही होती आजची एक जाहिरात जे पुणे विभागाची होती. असेच अजून वेगळ्या विभागाचे येणार आहे. जसे जसे माहिती भेटेल आम्ही तुम्हाला माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.